भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. ए पोरं ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोरं ही जमली बर्थडेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भिवंडी तालुक्यातील कालवार गावचे सुपुत्र तसेच नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे युवा डॅशिंग नेतृत्व तसेच भावी नगरसेवक विक्रम शेठ म्हात्रे यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या आनंदाने, उत्साहाने केक कापून साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, युवा तरुण मित्रमंडळी या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तसेच हॅट्रिक आमदार महेश शेठ चौगुले, उद्योगपती सुजित उर्फ तात्या शेठ पाटील, तसेच भाजपचे निलेश चौधरी समेत अनेक मान्यवर या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे विक्रम शेठ म्हात्रे अँड कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व सर्वांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे विक्रम शेठ म्हात्रे यांना उपस्थित मान्यवरांच्या वतीने शब्दरूपी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. ए पोरं ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोरं ही जमली बर्थडेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल आहे. पुढे तो एक पाऊले, जमली बर्थडेला लोक पॉवरफुल. सारे घेती होत्याची भेट, सारे घेती होत्याची भेट.
विक्रम म्हात्रे जे आमच्या सगळ्यांच्या जवळचे आमचे मित्र, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांची काही स्वप्न असतील ती ती पूर्ण व्हावी अशी इच्छा करतो. आणि आम्ही सगळे एकत्रच असतो म्हणून देवा पण सुखदुःखात एकत्र असतो, तसंच पुढे पण विक्रम म्हात्रे आणि आमचा सगळा ग्रुप, कारण का विक्रम सगळ्यांना घेऊन चालतो, समाजाची चांगली कामं करतो आणि त्यामुळे कुठे अडी अडचण आला तो सगळ्यांसाठी धावून जातो. म्हणून सगळे आज एकत्र आहेत आणि त्याचा वाढदिवस पण एकदम जोरात सगळे मित्रमंडळी करतात. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
अरे यांची जोडी हा एक नंबर, म्हणून होतो या नावाचा जय जयकार. झाला राडा तिथे परफेक्ट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
आज हमारे साले साहब का जन्मदिन है, विक्रम जी म्हात्रे. मैं पहला माँ कामाख्या, माँ वराल देवी, माँ तुलजा भवानी, माँ विष्णु देवी, मैं उनको प्रार्थना करता हूँ कि इनको उदंड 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 आयुष्य लाभो और जो उनकी मनोकामना है भावी नगर सेवक करके, वो मनोकामना माता पूरी करेगी कि माता की चौकी बैठी है, माता का त्योहार चालू है, नवरात्र का उत्सव चालू है और उस नवरात्र के उत्सव के अंदर इनका जन्मदिन आया है. मैं इतना ही कहूंगा कि तुम जियो हजारों साल, साल के हो 50,000। और इस जन्मदिन के ऊपर मैं इतना ही उपलक्ष्य में करूंगा कि तुम्हारे माता पिता का आशीर्वाद है, आपके पूरे परिजनों का आशीर्वाद है, तो लोगों का भी आशीर्वाद आपको मिलेगा और आपकी मनोकामना माता रानी पूरी करेगी। इतना मैं बोल के भारतीय जनता पार्टी की तरफ से मैं तुमको बहुत बहुत शुभकामनाएं।
भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
दिस उंगावलाय सोन्याचा, आज बर्थडे है अपने भाई का. दादा पक्का यो दोस्ती यारी का. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
ते सर्वांचे लोकप्रिय विक्रम सेठ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेल्या सर्व हितचिंतकांचे विक्रम सेठकडनं खूप खूप आभार. आणि त्यांना या अभिष्टचिंतनाच्या शुभेच्छा देत असताना विक्रम सेठ, तुम जियो हजार साल, साल के दिन हो 50,000. आपल्याला या खारबाव परिसरातून, पायगाव खारबाव या परिसरातून खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आणि या शुभेच्छा देत असताना येणाऱ्या काही जानेवारी, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आजच आम्ही आमच्या वतीने जाहीर करतो का भावी नगरसेवक म्हणून त्यांना अंजूरफाटा साठेनगर या वार्डातून आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी त्यांना भावी नगरसेवक मुंबई महापालिकेमध्ये पाठवण्यासाठी सर्वांनी अतोनात प्रयत्न करून आणि विक्रम सेठ यांना त्या भिवंडी महापालिकेवर पाठवायचं आहे. खरोखर याच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देत असताना केवळ भावी नाही तर परमनंट नगरसेवक आपण त्या ठिकाणी व्हावं अशी आपल्याला शुभेच्छा.